पाणी पाणी दाखव पाणी.
खराब येऊन राहिला नळाला. हे पाणी बी घे.
किती दिवस झाले तुम्ही सांगा.
एक महिना झाला, एक महिना. एक महिन्यापासून गटर सुधरत नाही, पाणी वाहत आहे.
एक महिन्यापासून पुऱ्या गटरा भरल्या आहे.
येतात, कार कारवाई करतात, पाहतात, खोलतात, पण काही समस्या निघत नाही आहे.
नागपूरमधील जुनी मंगळवारी मागपुरा परिसरातील गंगाबाई घाट रोड तथागत बौद्ध विहार भागात गेल्या एका महिन्यापासून गटाराचे सांडपाणी खुले रस्त्यावर वाहत आहे. या समस्येमुळे परिसरात दुर्गंधी, माशांचा प्रादुर्भाव आणि आजारांचा धोका वाढला आहे. मनपा झोन सहा महाल विभागाला ही समस्या अनेक वेळा कळवण्यात आली असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही, अशी माहिती समाजसेवक विनोद इंगोले यांनी दिली. समाजसेवक विनोद इंगोले यांनी हा मुद्दा मनपा नागपूरच्या माननीय अतिरिक्त आयुक्त बॅनर्जी मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवला. त्यांनी फोनवर चर्चा करून तत्काळ लक्ष घालण्याची विनंती केली. यावर बॅनर्जी मॅडम यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात ऋषभ सनेश्वर, लक्ष्मी सनेश्वर, प्रीती जगदीश, गुलशन राठोड, ज्योती सनेश्वर, वनिता सनेश्वर, चित्रमाला सोनटक्के, बंडू सनेश्वर, तुषार मेश्राम, जयेश मेश्राम, सुजाता चंदनखेडे आदींचा सहभाग होता. नागरिकांनी समस्या तत्काळ सोडवावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
चालू आहे.
प्रभाग बावीस मध्ये हा जुनी मंगळवारी गंगाबाई घाटचा एरिया आहे आणि या एरियामध्ये हा जो गंगाबाई घाट जाणारा मार्ग आहे, यामध्ये मानपुरा हा चौक आहे. मानपुरा तथागत बौद्ध विहाराजवळचा पर, परिसर आहे, आजूबाजूला रहिवासी क्षेत्र आहे आणि बरेच ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून हे गटर लाईनचं पाणी वाहत आहे. अनेकदा इथल्या स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की अशा पद्धतीचं एक महिन्यापासून पाणी वाहत आहे, पण त्या बाबतीचं काम इथं काही झालेलं नाही आणि अनेकदा ते गटरचं पाणी तिथून वाहून राहिलं, लोकांच्या घरात सुद्धा पाणी आहे. या महिलांना विचारा का यांना काय कशा प्रकारे, एक किती महिन्यापासून आहे?
एक महिना
एक महिना झाला
एक महिन्यापासून ही समस्या आहे आणि लोकांच्या घरात, पण प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आमच्या घराच्या अंदर पाणी आहे.
याकरता आम्ही अतिरिक्त आयुक्त माननीय बॅनर्जी मॅडम आहे त्यांना हा विषय आता त्यांना सांगितला की अशा अशा प्रकारे आमच्या भागामध्ये गटर लाईनची समस्या आहे आणि त्यांना व्हिडिओ करून पाठवला आणि या सर्व गोष्टीची माहिती दिली. याच्यावर कुठेतरी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने दखल घेतली पाहिजे आणि या समस्या ताबडतोब सुटल्या पाहिजे, अन्यथा झोनल अधिकाऱ्याचा आम्ही सर्व नागरिक लोक मिळून घेराव केल्याशिवाय राहणार नाही.
लेकरं बारा बिमार पडत आहेत ना.
पाण्यानं.
पाण्यानं.
पिलिया पकडला आहे, घरात पाणी घुसत आहे, गहू तांदूळ खराब होत आहे.
हे पाणी बी घे. हे पाणी बी घे. खराब येऊन राहिला नळाला.
पाणी दाखव पाणी.
हे पाणी बी घे.
किती दिवस झाले तुम्ही सांगा.
एक महिना झाला, एक महिना. एक महिन्यापासून गटर सुधरत नाही, पाणी वाहत आहे.
एक महिन्यापासून पुऱ्या गटरा भरल्या आहे.
येतात, कार कारवाई करतात, पाहतात, खोलतात, पण काही समस्या निघत नाही आहे.
Welcome to Ambika Greens, a new way of life. Lavish comforts, timeless elegance, Ambika Greens by Time Must Properties. The first premium project on Umred Road offering quality development at an affordable price. Experience happiness, luxury, and peace in Nagpur's most promising location. Well connected to prominent residents and city highlights. A harmonious blend of nature and modern living for your family. Thoughtful amenities designed for a blissful, progressive lifestyle. Concrete internal roads, children's play area, and more, everything you need for a comfortable life. Reimagine life with Time Must Properties. Your dream home awaits at Ambika Greens, Umred Road.